Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. श्री माणकेश्वर वाचनालयाच्या एकशे सहाव्या वर्धापन दिनानिमित्त कवी अशोक बागवे यांना स्वर्गीय गीतकार रामू गावकर स्मृती पुरस्कार प्रदान. निफाड शहरातील श्री माणकेश्वर वाचनालय सभागृहात माणकेश्वर वाचनालयाच्या एकशे सहाव्या वर्धापन दिनानिमित्त व्यवहारे सर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बी जी शेखर पाटील यांच्या हस्ते प्रसिद्ध कवी गीतकार अशोक बागवे यांना स्वर्गीय गीतकार रामू गावकर पुरस्कार सन्मानाने प्रदान करण्यात आला. या प्रसंगी वाचनालयाचे अध्यक्ष मधुकर राव शेलार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले असून निफाड अर्बन बँकेचे चेअरमन राजेंद्र राठी, निफाड नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष रत्नमाला कापसे, संजय करंजकर, सचिन होळकर, शिवाजी ढेपले, कवी होळकर यांच्यासह निफाड शहर व पंचक्रोशीतील विविध संस्थांचे पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.